नष्ट केली गुलामी. महिला मंडळ, रसिक बांधव, राजाला आमची भगवी सलामी, शिवबाला आमची भगवी सलामी. राजाचं नाव घेतलं की अंगात रक्त सळसळतंय, म्हणून असं होतं. मगाशी आलं तेव्हा बघू नव्हतं वाटत असं, पण आता बघा ना राजांचं नाव काढल्यावर. होऊ द्या मग. राजाला आमची भगवी सलामी, शिवबाला आमची भगवी सलामी. महिला मंडळ, पुसला माग त्यांनी जाती मातीचा, घडविला मावळ महाराष्ट्राच्या मातीचा. पुसला माग त्यांनी जाती मातीचा, घडविला मावळ महाराष्ट्राच्या मातीचा. बघा, बुद्धीचा काळा, लईचा काळा, बुद्धीचा काळा, लईचा काळा, माते त्यांची सलामी, हो, माते त्यांची सलामी. आवाज, माझा आवाज कुणापर्यंत येतोय त्यांनी हात वर करा. पाठीमागचे सर्व. येतोय का आवाज? टाकीवरचे आवाज येतोय का? कोण म्हणलं येतोय आवाज? तेच म्हणले ते. मग ते दोघच आहेत ना, आणा ना इकडे फरफड. त्यांच्यासाठी वाढवायचा आवाज आपला. आता ते उद्या टावरवर जाऊन बसतील, मग काय करायचं? आवाज येतोय का? येतोय ना? बस. कोण कोण येतोय? राजाला आमची भगवी सलामी, शिवबाला आमची भगवी सलामी, आमची भगवी सलामी, आमची भगवी सलामी. बघा, अफजल खान 0.75 लाख फौज घेऊन आला होता. 0.75 लाख, 0.75 लाख फौज घेऊन आला अफजल खान. आणि राजांचे तर मुठभरच मावळे होते. रसिक बांधव, मुठभर मावळे म्हणून म्हणायचं, मुठभर मावळे घेऊन इतिहास घडविला, भला भला दुश्मन पायानं तुडविला. मुठभर मावळे घेऊन इतिहास घडविला, भला भला दुश्मन पायानं तुडविला. भला भला दुश्मन पायानं तुडविला. म्हणून नजरेत माझ्या रेतेचा राजा, नजरेत माझ्या, नजरेत माझ्या रेतेचा राजा, पाहिला नाही भला मी एवढा, पाहिला नाही भला मी. चिल्लर पार्टी, चिल्लर पार्टी, चिल्लर. शांततेचं सहकार्य द्या जरा. हे पावडर उठवू नका, नाहीतर तुम्हाला उचलून पलीकडे ठेवतील बघा.
आली माती उचलू नका रे.
ही जी फौज उभा राहिली नाही, शांततेवर शांत आहे. यांनी का सूत्र हातात घेतले की तुमचं कामच. मग आता तुम्ही ठरवा तुम्हाला किती वेळ बसायचं इथे. जर व्यवस्थित बसला तर बसले, वळवळ केली की लांब. शांत बसायचं, शांत. म्हणून राजाला आमची भगवी सलामी, शिवबाला आमची भगवी सलामी, आमची भगवी सलामी, आमची भगवी सलामी. तलवार फिरवून मोगलाची चिरवून, तलवार फिरवून मोगलाची चिरवून, नष्ट केली गुलामी, नष्ट केली गुलामी.
राजाला आमची भगवी सेना, आमची भगवी सेना. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज आला पाहिजे, आवाज. बाकी कुणी काही वाजवू नका. छत्रपती शिवाजी महाराज की. हाय हाय, बर का आवाज आहे यांचा. म्हणजे जागे घे, झोपलेले नाहीये. ज्यांनी ज्यांनी बक्षीस दिले कार्यकर्ते, त्यांचे नाव आहे महिला मंडळ स्पेशल, यांच्यासाठी टाळ्या वाजवा. तुम्हाला तुमच्यासाठी दिलं हा. मला सहकार्य केल्याबद्दल ज्ञानोबा भंडारे 200 रुपयाचे बक्षीस आहे, मनपूर्वक आभार. कलेश्वर रसाळ 200 रुपयाचे बक्षीस, धन्यवाद. आणि फरमाईश आहे, बाबासाहेबांचं गाणं सांगितलंय. गाणं कोणतं आहे माहित आहे? VIP राहणं, VIP खाणं, बापरे, VIP मान सन्मान. कुणा कुणाच आहे, कुणा कुणाच आहे? माझं तर आहे. ए भावा, अरे हात वर ठेवा.
अहो, कामानं दमलेले आहे ती लोक.
अहो, तुमची पार्ट तुमचं कधी बी पडतच आहे, घसरतच आहे.
नाही, पण आमची माणसं सावध आहे ती.
काही सावध नाहीत. माझं महिला मंडळ सावध जेवढं आहे तेवढे तुमची माणसं सावध नाहीत.
हा,
बघायचंय का तुम्हाला?
बघायचंय तुमच्या महिला मंडळात.
थांबा, आमची बघा रागिनी इकडे कशी आली बघा का. फक्त त्यांना माहित आहे महिलांनाच स्टेजवरती एंट्री आहे. नाव सांगा. कांबळे स्वाती शिवशंकर यांच्या वतीने 500 रुपयाचे बक्षीस आहे. मला प्रमुख आभार, धन्यवाद.
खायला ठेवल्याला आणून दिल्या तर.
खायला ठेवलं नाही.
मग
अहो, पैसे तर सगळ्यांकडेच काही नाही का? पैसे बिगर पैसे कोण नाहीये, सगळ्यांकडेच पैसे आहेत. पण खर्च करण्यासाठी हृदय तसं पाहिजे.
असं म्हणला होय.
हा, महिला मंडळ जोरदार टाळ्या त्याच्यासाठी. धन्यवाद.
महिला मंडळाच्या टाळ्या ऐकून आपण गप्प बसलोय आपण.
थोडं साऊंड बसून मला वाटतं असं व्हा.
मित्रांनो, तरुणांनो, हा महाराष्ट्र काबीज केला आणि काबीज करताना रक्ताच्या रंगपंचमी.